नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं ओपनचं चौधरवाडी येथे मैदान होतं आहे. तर मित्रांनो, या मैदानात सर्जा कॉकटेल उर्फ सुंदर आणि बकासुर कोणत्या सेमीत पळणार आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस हिंदकेसरी चिकेची चिठ्ठी निघाली आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 9वरती पुढील चिठ्ठी निघाली आहे. पिंटू शेठ मोडक वडकी यांच्या कॉकटेल उर्फ सुंदर आणि मल्हारची चिठ्ठी निघाली आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7वरती पुढील चिठ्ठी निघाली आहे. मोहिल शेठ धुमाळे यांचा एकादशम हिंदकेसरी बकासुर आणि त्यांच्याच दावणीतील विराटची चिठ्ठी निघाली आहे सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6वरती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.